News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. आज सकाळी नगर शहरातील नगर मनमाड रोडवर भीषण आग लागली. त्या ठिकाणी असलेल्या हॉस्पिटलमध्येही आग लागली असल्याची प्राथमिक माहिती देण्यात आली होती, परंतु आता हॉस्पिटल प्रशासनाकडून महत्त्वपूर्ण अशी माहिती देण्यात आली आहे. या हॉस्पिटलचं फायर ऑडिट व्यवस्थित झालं होतं, त्याचबरोबर या आगीमध्ये हॉस्पिटलचं कोणत्याही प्रकारे नुकसान झालेलं नाही अशी माहिती देण्यात आली असून भविष्यात देखील आगीच्या घटना घडू नये यासाठी हॉस्पिटल प्रशासन पूर्ण सज्ज आहे असं यावेळी सांगण्यात आलंय.
तर अ, नमस्कार, अ, मी अमित कुलकर्णी, संचालक पॉवर कॉप. अ, आम्ही एनर्जी ऑडिटर आहोत. इलेक्ट्रिकल सेफ्टी ऑडिट आम्ही करत असतो industrial as well as commercial प्लेसेसचं. आत्ता जे स्वस्तिक रुग्णालयाला अ, मध्ये आम्ही आत्ता इथं आलेलो आहोत. याच्यानंतर आम्ही तुमच्या अ, यांच्या सर्व इलेक्ट्रिकलचे M C B, lights, wiring आम्ही पूर्णतः चेक केलेली आहे. ॲज if नाव यांच्या इथं काहीही प्रॉब्लेम नाही आहे. जे काही क- धुरामुळे जे काही थोडंफार जे काही डॅमेज म्हणा किंवा एवढाच फक्त तो विषय आहे, पण as far as electricity is concern, there is no harm. He B he premises total safety आहे, सेफ आहे. Thank you.
Okay.
बरोबर.
सांगू इच्छितो अजून मी हे सांगू इच्छितो की अ, जे काही नियमाप्रमाणे अग्निशामक दलाचे जे काही सर्टिफिकेट किंवा फायर एक्सटिंग्विशर किंवा जे काही नॉर्म्सप्रमाणे जे काही गोष्टी लागतात, इलेक्ट्रिकल ऑडिट किंवा जे काही वायरिंगला जे काही गोष्टी सेफ्टी स्टँडर्डप्रमाणे वायरिंग किंवा जे काही गोष्टी अ, न- नियमात सांगितले गेले आहेत त्याप्रमाणेच आम्ही काम करत आहोत. त्याच्यामुळेच आम्हाला अ, कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. ही आग मुळात वरच्या मजल्याला लागली होती, त्याच्यामुळे जे काही थोडाफार अ, आमच्या इथे धूर आला, त्याच्यामुळे असा गैरसमज होत आहे की हॉस्पिटलमध्येच अ, आग लागलेली आहे, पण तसं अजिबात नाही. आम्ही आत्तासुद्धा आमच्या प्रेमायसेसमध्येच आहोत, सगळे सेफ आहोत, जवळपास पन्नास शंभर लोक आतमध्ये आहोत आणि कुठलीही प्रकारची इथे अडचण नाही आहे. पण तरी लोकांची सेफ्टीसाठी, बिल्डिंगची सेफ्टीसाठी आम्ही पाच दिवस कदाचित आमचं काम बंद ठेवू, परत खात्री करू की बिल्डिंगमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नाही आणि इथून पुढे अ, याची खात्री करणार की असं आजूबाजूला पण कुठे घडू नये आणि लोकांमध्ये याचं अ, अ, माहिती पसरवू की जेणेकरून असं कुणासोबत कुठेही आता परत घडू नये. धन्यवाद.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी.